मंडळी, आमदार संजय केळकर, कोकण कला अकादमी आणि शारदा एज्युकेशन ट्रस्ट आयोजित कोकण चषक वर्ष 18वे राज्यस्तरीय खुली एकांकिका स्पर्धा ठाण्यामध्ये तुमच्यासाठी आणि आज आम्ही देखील त्याचे सहभागी झालो आहोत. खूपच छान. नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओत. आजची व्हिडिओ अशी आहे ती म्हणजे कोकण चषक. मंडळी, कोकण म्हणजे पृथ्वीवरील स्वर्ग आणि आज कोकण चषकासाठी मी आणि माझी संपूर्ण टीम म्हणजे सृजन the creation आमच्या संस्थेमार्फत आम्ही प्राथमिक फेरीसाठी ठाणे येथे कोकण चषकच्या स्पर्धेसाठी गेलो होतो. तर म्हणजे तिकडचं एकंदरीत वातावरण खूप छान होतं. म्हणजेच आमच्यासारखे नवोदित कलाकार, त्यांची तिकडची चालणारी धावपळ प्रयोगासाठी, म्हणजेच अगदीच घरातून निघून प्रवासापासून ते तिथपर्यंत त्यांची प्रत्येकाची जी स्ट्रगलिंगची वेळ असते ती आणि तिकडचे आयोजक यांचं मनोगत घेतलं, परीक्षकांचं मनोगत घेतलं, खूप छान वाटलं एकंदरीत. तर मुळात कोकण चषक ही स्पर्धा कोकणात देखील असते. म्हणजेच गेल्या वर्षी कणकवली येथे झाली, त्याच्या अगोदर रत्नागिरी येथे झाली आणि आत्ता ठाण्यात आहे. सो अगदी पालघरपासून ते बांद्यापर्यंत नवोदित कलाकारांसाठी मिळणारे प्लॅटफॉर्म आहे. इवन राज्यस्तरीय स्पर्धा खुली असल्यामुळे महाराष्ट्रातील कित्येक कलाकारांनासुद्धा एक मिळालेला प्लॅटफॉर्म आणि सुंदर पर्वणी आहे. तर आम्ही देखील या संधीचा लाभ घेतला आहे. उद्या 12 तारखेलासुद्धा काही प्रयोग होणारच आहेत, म्हणजेच प्राथमिक फेरी चालू आहे. सो आम्ही खूप एन्जॉय केलं आणि आमचा देखील प्रयोग झालेला आहे. तर अंतिम फेरीची वाट पाहूच आम्ही, पण पाहूया. पण एकंदरीत छान प्रवास आहे, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. सो तुम्ही पहा आणि पुढच्या वर्षी तुम्ही जॉईन होऊ शकता कोकण चषक या स्पर्धेसाठी. सो let's start, पाहूया व्हिडिओ. आनंद विश्व. तर मंडळी, मी पोहोचलो आता आनंद विश्व गुरुकुल कॉलेजमध्ये आणि खास म्हणजे आजचं कारण असा कोकण चषक आमदार संजय केळकर साहेब सादर करीत आहेत. कोकण कला अकादमी संस्कार आणि शारदा एज्युकेशन ट्रस्ट आयोजित कोकण चषक राज्यस्तरीय खुली स्पर्धा आहे मित्रांनो. तर त्याच्यामध्ये आमचासुद्धा प्राथमिक फेरीसाठी नाव लिहिलं असा, त्या म्हणजे आमचा शहाणपण देगा देवा. तर ट्रॅफिकमुळे थोडासा वेळ झाला, पण आता मंडळी पोचतील थोड्याच वेळात. तर हा कॉलेज असा दुसरा एक कॉलेजचा डिव्हिजन आहे, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होता.
पण इथेच आहे का?
बरेचसे जण येत आहेत. संध्याकाळचे लॉट्स आहेत आणि रात्रीचे सुद्धा स्पर्धेचे टायमिंग्स आहेत. सो चला पुढे.
आपुले मरण नाटक आम्ही केलेला होता 2021 साली प्राथमिक फेरीसाठी याच कॉलेजमध्ये आणि आता पुन्हा एकदा आम्ही इलो कोकण चषक या स्पर्धेसाठी. सो बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत, मंडळी येतात आता. So let's watch. मंडळी, 3 वर्षापूर्वी आम्ही इथे आमची अगोदर प्राथमिक फेरीसुद्धा होती, ती पण नाटक म्हणजे आमचं आपुले मरण. मंडळी, प्राथमिक फेरीचे हे लॉट्स पहा. आमचा बेडेकर कॉलेजसुद्धा हा. Dhruv, ready sound? Okay. Ninad ready? Okay. तर मंडळी, आता थोड्याच वेळात आमची एकांकिका सादर होणार आहे. सो व्हिडिओ पाहत राहा तुम्ही शेवटपर्यंत. कोकण चषक मेकअप रेडी. हे बघा, संस्थेची मुलं तयारी करत आहेत, प्रॅक्टिस चालू आहे यांची, तुम्ही पाहत आहात.
पूरा का पूरा भोकाल बचारा भोकाल. शाम को मिलना गर्दा उड़ा देंगे मैं. पण आज सुकलेल्या कोंडीत कसो बसो तळ्यात धरून बसलेल्या बेडकासारखी दोन चार घरच उरली हत. गावात सगळी घरा सिमेंट काँक्रीटची झाली हत, पण त्यांका किरण्यांसारखी टाळेबंदी लागली हा. एका दोघाचा तो तर खांदो देऊ कोणी मिळणार नाही.
राम नाम सत्य, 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 राम नाम सत्य.
ओ अजय,
व
काय चाललं?
मस्त येतच माझ्या वांगा.
तू जाऊन ये, खबर काढा.
आ?
सध्या पण ही तिरडी कुणाची?
माझी. आता माझी येळ भरत इली हा ना, म्हणून माझी तिरडी म्याच बांधलंय. आता मसनात जाऊन झोपते तिच्यावर. मग येऊन जाळा बाबा मका. येते रे, येते. राम नाम सत्य, राम नाम सत्य, राम नाम सत्य, राम नाम सत्य.
ही अशी गत. या गावाची गत शूलपांगण.
ओके, तर नमस्कार मंडळी. मगासपासून तुम्हाला व्हिडिओ मी कंटिन्यू दाखवतो आहे आणि आता प्रत्यक्ष ह्या आपल्या कोकण चषक ह्या जे दिव्यभव्य असं नाट्यस्पर्धा एकांकिका स्पर्धेचे आयोजन केले आणि ह्या कोकण चषकाचे ह्या आयोजकांचे अध्यक्ष जे आहेत प्रदीप ढवळ सर आहेत माझ्यासोबत, तर त्यांना विचारूया, कारण हे 18वं वर्ष आहे आपल्या ह्या कोकण चषकाचे आणि कोकण म्हणजे म्हटलं की पृथ्वीवर एक स्वर्ग आणि त्याचंच नाव दिलं आहे कोकण चषक. सर, आणि आम्हाला ही मिळालेली पर्वणी, आताच आमचंसुद्धा नाटक झालं आहे, सोबत बाळकृष्ण सरसुद्धा आहेत, तर आपण प्रदीप सरांशी थोडंसं मनोगत घेऊया, त्यांना विचारूया आपली ही गेले 18 वर्ष चालू असलेली ही आपली परंपरा आणि आपण हे नवोदित कलाकारांसाठी हे मिळालेलं प्लॅटफॉर्म आहे आम्हासाठी. सर, 2 मिनटं याबद्दल तुम्ही सांगा.
18 वर्षापूर्वी कोकण मराठी साहित्य परिषद नावाची जी संस्था पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांनी सुरू केली, तिथे साहित्याचं व्यासपीठ उपलब्ध झालं. पण कोकण म्हटलं तर अगदी पालघरपासून ते बांद्यापर्यंत कलावंत असतील, लेखक असतील, साहित्यिक असतील, कवी असतील, ही खरं म्हणजे खाणच आहे. आणि म्हणून अशा ह्या नाट्यक्षेत्रामध्ये काम करणाऱ्या मंडळींना व्यासपीठ उपलब्ध व्हावं, विशेषतः तरुणांना व्यासपीठ उपलब्ध व्हावं म्हणून 18 वर्षापूर्वी कोकण कला अकादमीची सुरुवात झाली. पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांनी गेली अनेक वर्ष कोकणामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या साहित्यिकांना, कलावंतांना एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे. आमचे मित्रवर्य आणि या संस्थेचे आमचे अध्यक्ष आमदार संजय केळकर आणि आमची सगळी टीम गेली 18 वर्ष सातत्याने कॉलेजेसच्या विद्यार्थ्यांसाठी खरं हे व्यासपीठ आम्ही सुरू केलेलं होतं. मग पुढे असं लक्षामध्ये आलं की अनेक कलावंत असे आहेत की जो सिंधुदुर्ग जिल्ह्यामधला आहे, सावंतवाडीमधला आहे, वेंगुर्ल्यामधले आहे, या कलावंतांना देखील मुंबईसारख्या व्यासपीठावरती संधी मिळाली पाहिजे. नाही तर मुंबई हा एक असा मोठा कॅनव्हास आहे की जिथे तुम्ही जेवढा रंग भराल तेवढा तुम्हाला रंग भरता येतो. पण या सगळ्या तळागाळातल्या कलावंतांना एक व्यासपीठ उपलब्ध व्हावं आणि म्हणून या स्पर्धा आम्ही अतिशय उत्साहाने इथे करतो आहोत. गेल्या वर्षी आम्ही ही स्पर्धा कणकवलीमध्ये घेतली होती, त्याच्या आधी आम्ही रत्नागिरीमध्ये घेतली होती. विभागवाईज आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या ठिकाणी या स्पर्धा घेत असतो.
Thank you sir. खरंच, आणि आपली ही जी स्पर्धा आहे अशीच म्हणजे सिल्वर जुबली, गोल्डन जुबली होऊन जाऊ देत अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि अभिमान आहे आम्ही कोकणातले असो आणि आम्ही ठाण्यातले सुद्धा असो. So thank you very much sir, thank you, thank you, thank you. तर आता माझ्यासोबत आहेत बाळकृष्ण सर. तर जसं की आता प्रदीप सरांनी सांगितलं आणि ह्या संस्थेचे शिलेदारसुद्धा बाळकृष्ण सर आहेतच. तर एवढ्या वर्षाचा प्रवास, अनुभव आणि मुळात कोकणातल्या कलाकारांना एक मिळणारं व्यासपीठ याबद्दल काय सांगाल सर?
कोकण कला अकादमी शारदा एज्युकेशनतर्फे सुरू केलेल्या कोकण चषक 2025 याचं ॲक्च्युली हे 18वं वर्ष आहे आणि गेले 18 वर्ष संजय केळकर सर, प्रदीप ढवळ सर, शारदा एज्युकेशनचे प्रदीप ढवळ सर आणि कोकण कला अकादमीचे आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने हा जो केलेला घाट आहे जो 18 वर्ष आम्ही सगळे पेलतो आहे की सांभाळतो आहे आणि तो पुढे नेतो आहे, त्याच्यामध्ये अनेक कोकणातल्या आणि ठाणा मुंबईतल्या अनेक कलाकारांना जी व्यासपीठ, खुलं व्यासपीठ करून दिलेलं आहे, त्याबद्दल आम्हाला खूप आनंद आहे, कारण ह्या सगळ्या हातभारामध्ये आपलाही हातभार लागतो आहे. दुसरी गोष्ट की नवोदित कलाकार जेव्हा कॉलेजमधनं बाहेर पडतात किंवा वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतात, त्या काम करत असताना या व्यासपीठावर काम करून गेल्यानंतर अनेक संध्या त्यांना उपलब्ध झालेल्या आहेत. हे कोकण कला अकादमीने केलेलं दालन आहे की ज्याचा आस्वाद सगळे घेतात आणि गेले 18 वर्ष भरभरून, म्हणजे यावर्षी जवळजवळ असं झालं होतं की 25 एकांकिकांनी सहभाग घेतला, त्यातल्या आम्हाला 22 ते 23 निवडाव्या लागल्या, कारण ते लिमिटेशन असतं, 2 दिवसात संपवायची असते. 15 तारखेला फायनल त्याची काशीनाथला होणार आहे, त्यावेळेला तसं 7 एकांकिकेचं जे फायनल राऊंड होणार आहे ते पण लिमिटेशन्स असतं. त्यामुळे किती एकांकिका घ्याव्या, किती त्यांना इंटरव्हल करावं, या सगळ्या गोष्टींचं तारतम्य बांधावं लागतं. आणि हे सगळं खुलं आमदार दालन जे प्रदीप ढवळ सर आणि आमदार संजय केळकर यांनी खुलं करून दिलं आहे, ज्याच्यामुळे अनेक क्षेत्रातली अनेक कलाकार, इवन म्हणजे मी तुम्हाला नुसतं असं म्हणत नाही की अभिनेती अभिनेताच होतो, फक्त ते दोघं न सोडता तर बाकी टेक्निकल गोष्टी म्हणजे प्रकाशना, संगीत असेल, इतर अनेक जी क्षेत्र आहेत जी टेक्निकलमध्ये आता बऱ्याचशा फिल्म इंडस्ट्रीला किंवा मालिकांना मिळत नाही आहेत, ते टेक्निकलसुद्धा मुलं इथे घडवली गेली, त्याच्यातनं सहभाग झाला. आणि या चषकमुळेच लोकांना इतका आनंद मिळायला लागला आहे, स्पर्धकांना इतका आनंद मिळायला लागला आहे, सगळे कॉलेजेस ओपनमधले ज्या संस्था आहेत त्या सगळ्या भरभरून प्रतिसाद द्यायला लागलेल्या आहेत. गेल्या वर्षी ही रत्नागिरीमध्ये, असं दरवेळी एकेका शहरामध्ये आम्ही जातोय कोकण चषक घेऊन. गेल्या वर्षी रत्नागिरीत झाली, यावर्षी परत मुंबईत आणि पुढच्या वर्षी अजून कुठेतरी असेल. तुम्ही या स्पर्धेत भाग घ्या आणि तुमचा आनंद मिळवा, तुमचं यश गाठा. धन्यवाद.
धन्यवाद sir, thank you very much, thank you. तर मंडळी, प्रयोग झालेला आहे, यशस्वीरित्या पार पडलेला आहे. कसं वाटतं विजय?
भारी, एकदम भारी.
भारी वाटतं. सो पवन, कसं वाटतं?
हे आपले मित्र.
बरं वाटतं? थकलायस? बाईकवर होतास ना? तरी मंडळी सगळी कोकण चषकसाठी आलेली आहेत लांबून लांबून. आपण ह्यांना विचार, मित्र तुम्ही कुठून आलात? कुठून आलात?
कल्याण.
कल्याणवरून, म्हणजे जवळचेच आहे. तर कधी हा प्रयोग झाला का?
नाही,
होणार आहे. Best of luck, best of luck. So आता बरीच अजून प्रयोग व्हायचे आहेत, उद्या देखील आहेत प्राथमिक फेरी आणि अंतिम सामना आहे तो 15 तारखेला. तर पाहूया आता अंतिम सामन्यात कोणाकोणाची नावं येत आहेत अंतिम फेरीसाठी. आणि हय मंडळी बसलेली असत चाय पाण्यासाठी आणि हॉटेला इकडे सुंदर असा चहा पाणी, नाश्ता पाणी सगळी सोय असा. तर मंडळी आता हे बघा, सगळे खाऊन पिऊन कसे आता परत आपल्या घराकडे जातले सगळे. हे बघा आमचं युट्यूबवर खरोखर नाटकातलो. तो चाय आली? हा, चाय घे ना, चाय चहा हो हां. आणि नाटक झालेलं आहे, तर सगळ्यांना विचारूया कसं वाटलं ताई? मस्त. कसं वाटलं? नाही नाही, नाटक कसं वाटलं? हां, Dhruv, Dhruv sound system well play, मस्त. कसं वाटलं? कसं वाटलं? छान वाटलं.
कसं वाटलं काकी? प्रयोग कसा झाला?
मस्त.
छान. प्रमील का विचारूया. प्रमील, कसं वाटतंय? छान. मकरंद, कसा आला प्रयोग?
एकदम भारी.
ओके, कसं वाटलं? छान वाटलं. निनाद?
एकदम झकास. चहा, कटलेट, प्रयोग सगळं भारी.
ओके, गो. मंदाकिनी, कसा वाटला? अभिजित?
मजा आली, मजा आली.
ओके. हा, मंदाकिनी आणि शिंदे बसलेले असत. फायनल येणार. ओके, भेटूया मंडळी फायनलला, तोपर्यंत बाय बाय. तर मंडळी, माझ्यासोबत आता आहेत राजेश सर, म्हणजेच राजेश भोसले सर. आपण दुनियादारीमध्ये पाहिलाच असाल त्यांना, म्हणजे महाराष्ट्राला खळखळून हसवणारे सुद्धा असे हे कलाकार आहेत. तर आज आमच्या ह्या कोकण चषक ह्या स्पर्धेसाठी जज म्हणून सुद्धा ते आहेत.
ॲक्च्युली खरंच खूप छान वाटतंय. खरं तर मला आमचे आमदार माननीय संजय केळकर साहेब यांचे आभार मानले पाहिजेत की त्यांनी हा कोकण कला अकादमी कोकण चषक 2024 हा उपक्रम राबवला आहे. आणि गेली हे मला वाटतं 18वं वर्ष आहे आणि खूप छान रिस्पॉन्स ह्या स्पर्धेला आहे. वेगवेगळ्या म्हणजे काही रत्नागिरी, त्याच्यानंतर पालघरपासून बऱ्याच ठिकाणापासून, मुंबईतले पण काही संस्था आहेत की ते पण इकडे आलेले आहेत आणि खूप छान एकांकिका होत आहेत आणि वेगवेगळे विषय, म्हणजे मला आता परत कॉलेजमध्ये आल्यासारखा एक फील झाला, कारण मी सुद्धा INT Unmesh अशा स्पर्धा करतच व्यावसायिकमध्ये आलो आहे. तर आता मी पण असा कॉलेजचंच वाटलो ह्या एकांकिका बघून. अतिशय सुंदर एक एक कन्सेप्ट आता मी बघतो आहे. आताची जी तरुण पिढी आहे ती एवढी स्मार्ट आहे आणि एवढे चांगले चांगले विषय पाहायला आम्हाला मिळत आहेत, मला पण काहीतरी शिकायला मिळते आणि खूप इंटरेस्टिंग चाललं आहे. म्हणजे आताचं जी पिढी आहे ती कमाल आहे आणि खूप छान पद्धतीने नाटक करतायत, वेगवेगळे विषय देत आहेत, चांगली पिढी आता घडते. तर मला ह्या सगळ्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत की तुम्ही असे छान छान कार्यक्रम करा आणि आम्हाला तिकडे परीक्षक म्हणून बोलवा, म्हणजे आम्हालाही बघता येईल. आणि खूप सगळ्या तरुणांसाठी सुद्धा खूप शुभेच्छा. खूप छान उपक्रम आहे. Thank you.
खूप खूप धन्यवाद sir, thank you very much.
आपण भेटणार आहोत धर्मवीर 1 आणि 2चे सुपरस्टार मकरंद पाध्ये, ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या भूमिकेत सगळ्या प्रेक्षकांना आस्वाद दिला. त्यांचं आपण या कोकण चषकच्या काशीनाथ घाणेकरला आहे त्या कोकण चषकमध्ये परीक्षक म्हणून लाभलेले आहेत यावर्षी. आणि गेली 18 वर्ष आपण कोकण चषकचं हे स्पर्धेचं राबवतो आहे, करतो आहे. तर याच्यामध्ये त्यांनी जेव्हा पहिल्यांदा आता भाग घेतला आहे, त्यांना कसं वाटतं आहे, त्यांचं मनोगत ऐकूया. मकरंद पाध्ये, धर्मवीर.
धन्यवाद. खरं म्हणजे मकरंद पाध्ये धर्मवीर नव्हे, धर्मवीर आनंद दिघेच. त्या चित्रपटात मला माननीय बाळासाहेब ठाकरे यांची भूमिका करायला मिळाली, हा खरं माझा सन्मान आहे असं समजतो. एनिवेज, कोकण चषक याबद्दल आपण बोलणार आहोत. आणि आज मी इथे परीक्षक म्हणून जरी आलो असलो तरी मी प्रेक्षक म्हणून किंवा एक कलाकार म्हणून देखील ही एकांकिका स्पर्धा बघतोय. आता नाही म्हटलं तरी जवळजवळ एक 34 वर्ष मला या क्षेत्रात मी व्यावसायिकदृष्ट्या काम करतो आहे आणि मी देखील बालनाट्य, एकांकिका, एकपात्री असं सगळं करत करतच आलो आहे. सगळ्या एकांकिका स्पर्धांमधनं मी जवळपास भाग घेतलेला आहे. राज्यनाट्य स्पर्धा असो, आंतरराज्य नाट्य स्पर्धा असो, सगळ्या, इवन व्यावसायिक स्पर्धांना देखील. आत्ता हे जेव्हा म्हणजे माननीय आमदार आमचे केळकर साहेब, संजय केळकर साहेब, त्यांनी ही या संस्थेचा कोकण चषक हा जो ही जी एकांकिका स्पर्धा ठेवली, जवळजवळ 18 वर्ष ते हे चालवत आहेत. ही संस्था हा उपक्रम राबवते, खरोखरच अभिमानास्पद आहे. आणि खरं बघायला गेलं ना तर आपल्या महाराष्ट्रातच अशा स्पर्धा होतात. इतर राज्यांमध्ये इतक्या एकांकिका स्पर्धा, एकपात्री असं काही <coughs> फारसं बघायला मिळत नाही, जवळजवळ नाहीच. पण हे खरंच अभिमानाची गोष्ट आहे. आणि या एकांकिका स्पर्धांमधनंच उत्तम उत्तम कलाकार घडतात, जे व्यावसायिकला नाटकांमधून, चित्रपटांमधून झळकतात, सिरियल्समधून झळकतात. मला खरोखर अभिमान आहे या संस्थेचा. गेली 18 वर्ष सातत्यानं ही स्पर्धा राबवतात आणि खूप चांगले चांगले गुणी कलाकार या स्पर्धांमधनं त्यांनी दिलेले आहेत महाराष्ट्राला. खूप छान उपक्रम आहे. मी आज आत्तापर्यंत ज्या एकांकिका पाहिल्या त्या सगळ्यात जवळजवळ चांगल्या होत्या. आम्हाला परीक्षक म्हणून आत्ता प्रश्न असा पडतो की पुढच्या अजून काही एकांकिका बघायच्या आहेत, तर आम्ही संभ्रमात आहोत की आता नक्की काय, म्हणजे कसं आपण वर्गीकरण करायचं, पहिला, दुसरा, तिसरा. इतक्या चांगल्या, इतक्या उत्तम कलाकृती येथे सादर केल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे मला या सगळ्या कलाकारांना, नवोदित कलाकारांना, येणाऱ्या सगळ्या संघांना खरोखरच खूप खूप शुभेच्छा द्यायच्यात. आणि आज काही काही गोष्टी मला नव्याने शिकायला मिळाल्या. खूप छान त्यांनी टेक्निक वापरले.
असं नाही की आमचं काही जुनं होतं ते चांगलं नव्हतं, असं नाही आहे, पण प्रत्येकजण शिकत असतो. मीही अजून शिकतोच आहे, कारण खूप चांगल्या चांगल्या एकांकिका आता मला बघायला मिळतात, त्यातनं खूप चांगल्या गोष्टी शिकायला मिळतात. त्याबद्दल मी खरोखरच सगळ्यांचा आभारी आहे, तुम्हा सगळ्यांचा आभारी आहे. मला परीक्षक म्हणून मला या संस्थेने बोलवलं, मला आणि राजेश भोसले यांना. तर राजेश भोसलेसुद्धा एक खूप उत्तम कलाकार आहेत, ते देखील एकांकिका आणि या सगळ्या गोष्टी करतच पुढे आलेले आहेत. तेव्हा आम्हाला परीक्षक म्हणून बोलवलं त्याबद्दल मी या संस्थेचा आभारी आहे आणि या तुम्हा सगळ्यांचा आभारी आहे. आणि तुम्ही दोन शब्द माझे ऐकून घेतले त्याबद्दल मी सगळ्या तुमचाही आभारी आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
सर, मला एक विचारायचं आहे तुम्हाला की एकंदरीत तुम्हाला असं वाटतंय म्हणजे कॉम्पिटिशन खूप टफ आहे ही?
ऑब्व्हियसली आहे, टफ आहे.
कारण पहिला दिवस असताना
आज पहिला दिवस असताना देखील पहिल्या एकांकिकेपासून आत्तापर्यंत पाहिलेल्या एकांकिकांमध्ये खूप चुरस आहे आणि अजून मला उद्यापर्यंतच्या एकांकिका बघायच्या आहेत. जवळजवळ 15 एकांकिका अजून, म्हणजे जवळजवळ 11 एकांकिका बघायच्या आहेत मला.
11 आहे
त्यामुळे मलाच म्हणजे राजेशजी आणि मला, त्यामुळे आता पुढे काय, इतकी उत्कंठा लागण्या इतका चांगला यांनी इम्पॅक्ट दिलेला आहे आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळेल. आता फक्त आम्ही काय निवडतो आहे, म्हणजे खरंच आमची याच्यामध्ये परीक्षा आहे बघायला गेलं तर. आम्ही परीक्षक असलो तरी आमची परीक्षा आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे ही खूप चुरशीची लढाई आपण म्हणायला हरकत नाही.
म्हणजे कोकण
अजून उद्याचे पण यायचे आहे.
हो, आणि आजची आणि उद्याचे 12 तारखेच्या पण अजून एकांकिका बघायच्या आहेत आम्हाला.
उद्याच्याही 11 यायच्या आहेत आणि एकंदरीत
तर
ह्या कोकण चषक 2025ची जी लढत आहे स्पर्धेतली संघांची आणि आंतरमहाविद्यालयांची, याच्यामधली चुरस ही जास्तीत जास्त टफ आणि जास्तीत जास्त चुरशीची होणार आहे असं एकंदरीत सगळं दिसतंय.
नक्कीच.
कोकण चषकचं हे यश आहे की 19 सालापूर्वी जेव्हा सुरुवात केली, आमदार चषक जेव्हा सुरुवात केला संजय केळकर यांनी, आणि 18 वर्ष हा पेलवताना, हा गाडा पुढे नेताना इतकी सुंदर आणि अप्रतिम असे मानकरी परीक्षक लाभले आम्हाला. मी मकरंद पाध्ये सर आणि राजेश भोसले सर यांचा खूप खूप आभार मानतो आणि पुढच्या वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद, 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 धन्यवाद.
2 वर्षापूर्वी परीक्षक होतो प्राथमिक फेरीला आणि अंतिम फेरीला. आता मला जेव्हा कळलं की कोकण चषक एकांकिका स्पर्धा होते आणि माझ्याच कॉलेजमध्ये त्याची प्राथमिक फेरी होते, त्याच्यामुळे मला आज शूटिंग नसल्यामुळे मी आज ही एकांकिका स्पर्धा बघायला आलो. माझे पूर्वीचे दिवस मला आठवले. कॉलेजमध्ये असल्यामुळे कॉलेजमध्येही येणं झालं, तेही दिवस आठवले आणि हेही आठवलं. त्याच्यामुळे मला फक्त ह्या मित्रामुळे आज कळलं आहे की मी फक्त चेहऱ्याने प्रसिद्ध झालो, नावाने प्रसिद्ध माणसं आहे.
पण ठीक आहे. पण पुन्हा एकदा या कोकण चषकच्या निमित्ताने रसिकहो तुमच्यासमोर मला यायला मिळालं. माझं नाव शेखर फडके. कोकण चषक स्पर्धेमध्ये म्हणजे अशा अनेक एकांकिका स्पर्धा करूनच मी आत्ता ज्या पोस्टला आहे किंवा आत्ता ज्या ठिकाणी मी पोचलो ही स्पर्धेमुळेच पोचलेलो आहे. पूर्वी स्पर्धा, एकांकिका स्पर्धा, शाळेची स्पर्धा, एकांकिका स्पर्धा हे सगळं केल्यानंतर जायचो आणि मग आमचे जे मित्र परिवार जे आहे, जे मंदार टिल्लू सर आणि आमचे बाळकृष्ण सर हे जे इथे आहेत ते यांना आता काहीतरी म्हणायचं आहे, ते आता म्हणा.
मला काय म्हणायचं आहे, एकंदरीत तुम्ही आता मला सांगितलं की शेखर फडके या कॉलेजमधनं बाहेर पडला आणि आता नावरूपाला आला आहे, शहराने सगळे ओळखतायत. 18 वर्ष हा कोकण चषकचा घातलेला घाट हा तुम्ही तुमच्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेला आहे. एकंदरीत 2 वर्षापूर्वी तुम्ही जेव्हा परीक्षक होतात आणि आता आज स्पर्धकांचा प्रेक्षक म्हणून येताना स्पर्धकांचा जो उत्साह आहे त्याच्यावरनं तुम्हाला काय वाटतं, या कोकण चषकमध्ये कशी लढत होणार आहे आणि कसं काय एकंदरीत स्पर्धकांचा उत्साह आहे?
आता ह्या वर्षीचं मी तुम्हाला सांगू शकतो की मी आत्ता आज ज्या मी प्राथमिक फेरीच्या स्पर्धा पाहिल्या, त्या सगळ्या म्हणजे एकांकिका पाहिल्या ज्या स्पर्धेला, त्या सगळ्या चुरशीच्या होत्या. पण <clears throat> आता मी कम्पॅरिझन करत नाही की आमच्या वेळी काय आणि आमच्या वेळी म्हटल्यावर मी म्हातारा झाल्यासारखं होतं म्हणून मी आमच्या वेळी असं काय म्हणणार नाही. पण नाटक म्हटल्यानंतर प्रत्येकाचं वय हे विसरलं जातं. मग त्याची फक्त एकच सवय असते, ती म्हणजे अभिनय करण्याची ऑन स्टेज. आणि इतकी वर्ष कोकण चषक स्पर्धा सुरू आहे, त्यात मी एकदा म्हणजे मला खूप आवडलं की कधी एकेकाळी मी स्पर्धेमध्ये भाग घ्यायचो आणि कोकण चषक स्पर्धेमुळे पहिल्यांदा मी परीक्षक म्हणून सगळ्यांसमोर आलो आणि त्यावेळी मला ज्या जजनी जज केलं होतं तसंच मला जज करावं लागलं. पण मी फार जज करत नाही, कारण की ती एकांकिका आहे, पहिली पायरी आहे असं समजतो. त्या पहिल्या पायरीप्रमाणेच मी त्याचं संकलन करून मग तसा रिझल्ट दिला होता आणि तो आत्तापर्यंत तरी जितक्या जितक्या स्पर्धांना मी परीक्षक म्हणून गेलो आहे तितक्या स्पर्धांना मी ज्या एकांकिका पुढे नेलेल्या आहेत त्यांना यश लाभलेलं आहे, आवडलेलं आहे आयोजकांनासुद्धा. आणि मी आज ज्या मला माहीत नाही, मी आता माझ्याच कॉलेजमध्ये म्हणून मला खूप इंग्लिशचा जरा उपास असल्यामुळे ते नॉस्टॅल्जिया काय ते म्हणतात ते आलेलं आहे सध्या. तर आत्ता ज्या कलाकारांना भेटतो एकांकिका स्पर्धा संपल्यानंतर जे भेटतात किंवा जे मला ओळखतात, तर
क्या बात.
त्यांनी मला विचारल्यानंतर मी त्यांना ते सांगतो की तुम्ही एन्जॉय करा फक्त. तुम्ही फळाची, म्हणजे आपण नेहमी म्हणतो की जसं गीतेमध्ये सांगितलेलं आहे की कर्म करत राहा, फळाची अपेक्षा का, फळाची अपेक्षा करायची नाही. फळाची अपेक्षा ठेवूनच आपण काम चांगलं काम केलं तर काम चांगलं जास्त होतं अजून. हां, फळाची अपेक्षा ठेवू नये, कर्म व्यवस्थित कर. म्हणजे अजूनही मी समजतो की आता खूप अनेक वर्ष काम केल्यामुळे किंवा नावारूपाला आता म्हणजे मी करीन ते लोकांना आवडेल असं विंगेट ठरवलं तरी माझ्याकडनं होत नाही. किंवा मी ठरवलं की आज आपण आमच्या भाषेत म्हणतो आम्ही की पाट्या टाकणं, ते जर ठरवलं तरी मी समोर एकदा लाफ्टर आला मला किंवा एखादा लोकांना आवडायला लागलं किंवा सिरियल आवडायला लागली तर आमच्याकडनं पाट्या टाकणंच होत नाही. आणि ते जे सगळे संस्कार झालेले आहेत हे की कुठलीही भूमिका छोटी असू दे मोठी असू दे ती इमाने इतबारे 100% कशी मला प्रेक्षकांपर्यंत पोचवता येईल त्याचा मी खूप विचार करतो. आणि सहज ते आत्मसात झालं ते स्पर्धेमुळेच. ते मी सिरियलमध्ये काम करतोय किंवा व्यावसायिक नाटकामध्ये कामं केलेत किंवा सिनेमांमध्ये काम केलेत त्याच्यामुळे आलेलं नाही, स्पर्धेमुळे अंगात आलं की आपल्या कुठल्याही परिस्थितीत आपल्याला ती स्पर्धा पुढे न्यायचे किंवा म्हणजे कलाकारांमुळेच कधीकधी स्पर्धा पुढे जाते आणि स्पर्धेमुळे कधीकधी कलाकार पुढे जातात.
मला याच्यावरूनच तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की जसं तुम्ही म्हणालात की स्पर्धेमुळे कलाकार पुढे जातात किंवा स्पर्धेमुळे अनेक गोष्टी कलाकारांना त्यांना व्यासपीठ मिळतं असं म्हणतायत, तर तसं जसं 18 वर्ष हा कोकण चषकचा घाट आमदार संजय केळकर, प्रदीप ढवळ यांनी केला, त्याच्यामुळे ह्या कोकण चषकमुळे काही मालिकांच्या प्रोडक्शनला, काही चित्रपटांच्या प्रोडक्शनला किंवा नाट्य प्रोडक्शनला, संस्थांना याचा नक्कीच फायदा झाला आहे का?
हां, पण नाही नाही, उपयोग फायदा खूपच झालेला आहे. फक्त माझ्या दृष्टीने तुम्ही विचाराल तर मला खूप नुकसान झालेलं आहे त्याचं, कारण की माझे स्पर्धक तयार झालेत. कारण की ह्या स्पर्धांमुळे चांगले चांगले ॲक्टर जर पुढे आले तर बहुतेक मला घरी बसायला लागेल. <laughs> त्याच्यामुळे या गमतीचा भाग सोडल्यास खूप कुठलंही व्यासपीठ असू दे, पण कोकण चषक स्पर्धेमुळे कोकणातल्या, ठाण्यातल्या, कोकणातल्या, मुंबईतल्या किंवा राज्यस्तरीय स्पर्धा आहे आपली, त्याच्यामुळे सगळ्या कलाकारांना एक वेगळं व्यासपीठ आहे. कारण की काही एकांकिका स्पर्धा असतात त्या टेन्शनच्या असतात की अरे प्रेस्टिजियस आपण म्हणतो की अरे त्यातनं आपण हरलो म्हणजे हरलो, असं नसतं. कोकण चषक तसं नाही आहे. म्हणजे मला खूप जास्त आवडलं कोकण चषक स्पर्धेचं की प्राथमिक फेरीमध्ये एकांकिका सादर केल्यानंतर ती फायनलला जाईल की नाही जाणार याच्या अपरोक्ष आपण कोकण चषक स्पर्धेमध्ये आपली जी संस्था आहे ती सगळ्यांना सर्टिफिकेट देते. आमच्या वेळी तसं नव्हतं. आमच्या वेळी फायनलला गेलं, फायनलचा रिझल्ट असेल तेव्हा आपल्याला सर्टिफिकेट मिळेल का आपल्याला पहिलं पारितोषिक मिळेल, दुसरं तिसरं जे काय असतं ते. पण आत्ता सर्टिफिकेटमुळे सगळ्यांना हुरूप येतो ना, आपण प्रोत्साहन म्हणतो प्रशस्तीपत्रकाला, तर ते खरं प्रोत्साहन कोकण चषक स्पर्धेमुळे आलेलं आहे.
प्रोत्साहन भेटतं. करेक्ट.
आणि आमदार संजयजी, मंदार टिल्लू, बाळकृष्ण, त्याचे सगळे सवंगडी, त्याच्या काम करणारे आपण त्याला काय म्हणूया, सहकारी, तर त्यांचे खरं त्यांचं thanks.
सहकारी.
आमच्या वेळेला आम्ही स्पर्धा जायचो, आम्हीच तिकडे म्हणजे अनेक स्पर्धांना असं केलं की आमची एकांकिका सादर झाली, पूर्व प्राथमिक फेरी, प्राथमिक फेरी आणि फायनल अशा तीन असायच्या पूर्वी. आता प्राथमिक फेरी आणि फायनल असं असतं. पण पूर्वी आम्ही काय करायचो की आमची एकांकिका झाली की इतर एकांकिका स्पर्धाच्या लोकांना किंवा त्या स्पर्धेचे आयोजक कमी असतील तर आम्ही हातभार लावायचो. त्याच्यामुळे आम्हाला तीही सवय झाली. छान आहे. मला वाईट आहे अजूनही एका गोष्टीचं, आमच्या वेळेला नव्हती कोकण चषक, तेव्हा असती तर अजून जिथे आहोत त्याच्या अजून दोन पावलं पुढे गेलो असतो कदाचित, असं मला वाटतं. आणि सगळ्या कोकण चषकमध्ये ज्या ज्या स्पर्धकांनी भाग घेतल्या, ज्या ज्या संस्थांनी भाग घेतल्या, त्या सगळ्यांना शेखर फडकेकडनं त्यांना त्या सगळ्यांना शेखर फडकेकडनं हार्दिक शुभेच्छा. अंतिम फेरी जी असेल, अंतिम फेरीमध्ये ज्या एकांकिका गेल्या त्यांच्यासाठी शुभेच्छा. एखाद वेळ मी ती माझ्याकडे वेळ असेल त्या दिवसा, जसा आज वेळ मिळाला तसा वेळ असेल, मी नक्कीच मी कोकण चषकची फायनल बघायला डेफिनेटली येईनच आणि बघू, तेव्हाही मजा करता येईलच.